नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे मराठवाड्यातील फेमस रेसिपी कांदवणी पाहणार आहोत. फक्त कांद्यापासून झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी चवीला अप्रतिम अशी लागते. यापूर्वी कांदा तुम्ही अनेक रेसिपीमध्ये घातला असेल, परंतु फक्त कांद्यापासून तयार केली जाणारी ही रेसिपी अप्रतिम अशी लागते. तर दोन मध्यम आकाराचे कांदे मध्यम स्वरूपात कट करून घ्यायचे आणि लसूण येथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने कट करून झाल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवायची. कढई तापल्यानंतर 2 पळ्या तेल घालायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर 1 चमच्याच्या प्रमाणात आपल्याला जिरे यामध्ये घालून घ्यायचे. आता दोन्ही गोष्टी छान अशा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कट करून घेतलेला कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. त्याचबरोबर लसूणसुद्धा यामध्ये लगेच घालायचा आहे. तर येथे कांदा कट करताना आपल्याला थोडासा मोठा ठेवायचा आहे, अजिबात बारीक असा कट करायचा नाही. मोठा कट केल्यामुळं याची चव अप्रतिम अशी लागते. आता येथे कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतवताना आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद पावडर घालून घ्यायची आहे, त्यामुळं हळद फोडणीमध्ये अजिबात करपली जात नाही. आता येथे कांदा आपल्याला छान असा मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे. घरामध्ये जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा ही रेसिपी अगदी झटपट अशी केली जाते आणि तयारही एकदम पटकन होते. फक्त 5 मिनिटात तयार केली जाणारी ही रेसिपी आहे. तर येथे कांदा छान असा परतून झालेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट 1 ते 2 चमच्याच्या प्रमाणात घालू शकता, परंतु शेंगदाण्याच्या कुटाशिवाय सुद्धा ही छान अशी लागते. तर इथं कांदा छान असा परतून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये आवडीनुसार मसाले घालायचे आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये गरम मसाला घालू शकता, परंतु आपण येथे सर्वप्रथम लाल तिखट घालून घेणार आहे, कारण की गावाकडे ही करताना यामध्ये फक्त लाल मिरची पावडरच घातली जाते. तर लाल मिरची पावडर घातल्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे आणि दोन्ही एकत्र छान असं परतून घ्यायचं आहे. या दोन्हीमध्ये सुद्धा ही छान अशी लागते. तर हे पहा, सर्व छान असं परतून झालेलं आहे. तुम्हाला जर ही सुकी कांदवणी खायची असेल तर तुम्ही अजून 1 ते 2 मिनिटं परतून हिला अशी सुद्धा वाढू शकता, परंतु आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं शिजून घेणार आहोत. तर येथे मी 1.5 वाटीच्या प्रमाणात पाणी घालून घेणार आहे, त्यामुळं छान अशी सरभरीत रस्सा भाजी ही तयार होते आणि यामध्ये आपण भाकरी चुरून मुरून खाऊ शकतो, शिवाय भातावर सुद्धा ही सर्व करू शकतो.
चवीला उत्तम अशी चव देते आणि गावरान रेसिपी असल्यामुळं अतिशय अप्रतिम अशा चवीची लागते. तर आता कट करून घेतलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि गॅस मोठा करून एक छान अशी उकळी येथे आपल्याला काढून घ्यायची आणि 2 ते 3 मिनिट फक्त थोडंसं पाणी आटेपर्यंत ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर या पद्धतीने झटपट अशी आपली येथे रेसिपी तयार झालेली आहे. भाकरी चपातीबरोबर ही तुम्ही सर्व करू शकता, तसंच खिचडी भात आणि पांढऱ्या भाताबरोबर सुद्धा सर्व करू शकता. तर रेसिपी नक्की करून पहा. जेव्हा घरामध्ये काहीच भाजीला नसेल तेव्हा कांदवणी नक्की करा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीपाला कमी येतो तेव्हा कांदवणी हा उत्तम पर्याय आहे, तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.